नमस्कार पशुपालक बंधूंनो, चारा व्यवस्थापन हा पशुपालन आणि दुग्ध व्यवसायातला एक महत्त्वाचा गाभा आहे. जर आपण योग्य पद्धतीनं चाऱ्याचं व्यवस्थापन केलं तर आपल्याला 12 महिने आपल्या जनावरांसाठी उत्तम, पोषक आणि परवडणारा चारा मिळेल आणि आपल्या दुग्ध व्यवसायामध्ये भरभराट होईल. त्यामध्ये आपण हिरवा चारा, सुका चारा किंवा मुरघास या गोष्टींचं व्यवस्थित व्यवस्थापन केलं तर निश्चित पद्धतीनं आपल्याला यामध्ये फायदा होईल आणि आपल्याला उन्हाळ्यामध्ये किंवा पावसाळ्यामध्ये चाऱ्याची टंचाई जाणवणार नाही. असंच आपल्या पशुपालनात चाऱ्याचं काय महत्त्व आहे आणि आपण चारा कशा पद्धतीनं साठवून ठेवला पाहिजे किंवा आपण चारा नाही साठवून ठेवला तर याचे परिणाम आपल्या पशुपालनावरती काय होऊ शकतात, याविषयी गोविंद डेअरीच्या पशुपालिका सौ स्वाती विजय पवार, राहणार मुंजवडी यांच्याकडून ऐकूयात. चला तर मग.
नमस्कार, मी स्वाती विजय पवार. सध्या आमच्याकडे 15 दिवस झाले कंटिन्यू रोज पाऊस चालू झाला आहे, पण आमच्याकडे मुरघास आणि वाळला चारा असल्यामुळे आम्हाला रानात जाऊन चारा आणायची गरज पडत नाही. पण बाहेर बघतोय की बाकीच्या शेतकऱ्यांचे पावसातनं रोज चारा काढून, हिरवा चारा काढून आणणं खूप हाल होत आहेत. तर मी सगळ्या शेतकऱ्यांना विनंती करते की आपल्याला हा पशु व्यवसाय जर व्यवस्थितरित्या जर करायचा असेल तर आपल्याकडे ही वाळला चारा आणि मुरघास ही करून ठेवणे किंवा भरपूर प्रमाणात करून ठेवणे हे खूप गरजेचे आहे. आपण बघितलं यंदा उन्हाळा पण खूप होता आणि कदाचित पाऊस पण जास्त पडू शकतो, त्याच्यामुळे गुरांचे हाल होऊ नयेत किंवा आपले पण हाल होऊ नयेत, म्हणून आपण वाळली वैरण आणि मुरघासावर खूप भर द्यावा यावर्षी. आणि पाऊस भरपूर असल्यामुळे कदाचित मक्याची पिकं पण चांगली येतील, तर सर्वांनी मका घ्यावी आणि चाऱ्याचं भरपूर प्रमाणात स्टोरेज करावं ही मी सगळ्या शेतकऱ्यांना विनंती करते. धन्यवाद.